विधिमंडळात गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांचे समर्थक एकमेकांशी भिडले होते. या राड्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं असून बदलापुरात या घटनेनंतर जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी दुग्धाभिषेक घातला. फुले, शाहू, आंबेडकरांचे पुरोगामी विचार मांडणारे जितेंद्र आव्हाड यांचा विचार दाबण्यासाठी त्यांच्यावर हा हल्ला करण्याचा पडळकर यांच्या गुंडांचे सगळं नियोजन होतं, असा आरोप यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. जेव्हा जेव्हा अशा प्रकारे पुरोगामी विचारांवर हल्ला केला जाईल तेव्हा तेव्हा त्यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या नेत्यांना आम्ही दुग्धाभिषेक करून राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
त्या महाराष्ट्राचं राजकारण कलंकित होत आहे. कधी नव्हे विधिमंडळात, कधी आजपर्यंत झालंच नाही आहे आणि अशा प्रकारच्या घटना निंदनीय आहेत. एखादा सत्ताधारी तुमच्या हातात सत्ता असेल त्याच पिढीने तुमच्या हातात रट्टा पण असेल, पण असं होत असताना महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं नाव अख्ख्या देशामध्ये आणि जगामध्ये या फडणवीस सरकारच्या, भाजपाच्या सरकारच्या आधिपत्याखाली खराब झालेले आहेत. आणि आमचे नेते, बहुजनांचे नेते, पुरोगामी विचारांचे खंदे समर्थक आव्हाड साहेब यांच्यावरती वारंवार मानसिक, राजकीय टीका टिप्पणी, हल्ला जर होत असेल तर त्याचा आम्ही कदापि सहन घेत नाही. याच गोष्टीचं म्हणून की जेव्हा जेव्हा अशा विचारावरती, पुरोगामीवरती विचारावरती हल्ला होईल तेव्हा तेव्हा त्या आम्ही अशा विचारांना आम्ही समर्थक जे असतील विचारांचे त्यांना आम्ही दुग्धाभिषेक करणार आहोत.
दुबईत जास्त पगाराच्या नोकरीचे आमिष दाखवून पीडित महिलेवर तिच्या कामाच्या ठिकाणी जबरदस्तीने बलात्कार केला असून याबाबत पीडितेने वाशी पोलीस ठाण्यात तक्रार देताच पोलिसांनी आरोपी सिराज चौधरी याला अटक केली आहे. न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली असून त्याच्यावर याआधी देखील गुन्हे दाखल असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे.
मी पोलीस उपनिरीक्षक Babasaheb Sangle, Vashi police station. Vashi police station गुन्हा रजिस्टर क्रमांक 351/2025, BNS 2023 कलम 64 कलम 69 अन्वये गुन्हा दाखल असून निर्भया फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून सदरचा गुन्हा आम्ही 17/6/2025 रोजी दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपित नामे सिराज इद्रिस चौधरी, वय 55 वर्ष, रूम नंबर 2702, चाळ नंबर 169, टागोर नगर, विक्रोळी, मुंबई असे असल्याचे निष्पन्न झालेले आहे. सदर निर्भया फिर्यादी यांनी आरोपी त्याने दुबईमध्ये मोठ्या नोकरीचे आमिष दाखवून वारंवार लैंगिक अत्याचार केल्याचे सांगितले होते. सदर तपास करत असताना आरोपी त्याच्यावरती वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर आरोपितास ठाणे मध्यवर्ती कारागृहातून 15/7/2025 रोजी वाशी पोलीस स्टेशनच्या ताब्यात घेतले होते. आम्ही सदर आरोपितास माननीय वाशी न्यायालयामध्ये हजर केले असता आरोपितास एक दिवस पोलीस कस्टडी दिली होती. सदर कस्टडी संपल्यानंतर आरोपितास 16/7/2025 रोजी न्यायालयीन कोठडी दिली असून सदर आरोपित हा ठाणे कारागृहामध्ये असून पुढील तपास चालू आहे.
बीडच्या KSK महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या साक्षी कांबळे या तरुणीने छेडखानी आणि लैंगिक छळाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणी आरोपी अभिषेक एकनाथ कदम आणि रेल्वे पोलीस कर्मचारी असलेली त्याची बहीण शीतल कदम या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील आरोपी अभिषेक कदम याची जामीन रद्द करण्यात आली आहे. साक्षी कांबळे आत्महत्या प्रकरणी अनुसूचित जाती जमातींचे आयोग आज बीडमध्ये आले होते. यावेळी साक्षीची आई कोयना यांची आयोगाने भेट घेत विचारपूस केली असता या प्रकरणातील जामीन रद्द झालेला आरोपी अद्याप अटकेत नाही. शिवाय त्याची बहीण आरोपी शीतल कदम हिचा जामीन रद्द करण्याची मागणी पीडित कुटुंबियाने केली आहे.
आयोगाची आज आमची भेट झाली होती. आयोगाशी बोलणं झालं. आयोगाने आपले बीडचे SP त्यांच्याशी पण बोलणं झालं आमचं आणि धाराशिवचे SP आहेत त्यांच्याशी पण बोलणं झालं. आणि मी आयोगाला हीच मागणी केली की आरोपी अभिषेक कदम त्याची जशी जामीन रद्द झाली तशी त्याची बहीण जी दुसरी आरोपी आहे शीतल कदम तिची पण जामीन रद्द करण्यात यावी ही आयोगाकडे मी मागणी केली.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील नगर परिषदेच्या वतीने गेल्या काही दिवसांपासून अतिक्रमण काढण्याची धडक मोहीम राबविण्यात येत आहे. दरम्यान शहरात अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यापूर्वी नगर परिषदेने अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावल्या होत्या. त्यामध्ये सुगनामल नारायणी यांनी खामगाव येथील सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन न्यायालयात नगर परिषद खामगाव विरुद्ध नीलकमल हॉटेल पाडू नये असा मनाई हुकूम मिळण्याबाबत अर्ज केला होता. न्यायालयाने गुरुवारी स्टेटस कोचा आदेश जाहीर करून नगर परिषदेला नीलकमल हॉटेल पाडण्यापासून मनाई केली होती. या आदेशाची सूचना सर्व कागदपत्रांसह मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांना मिळाली असता त्यांनी न्यायालयाच्या आदेशाला कचऱ्याची टोपली दाखवून शुक्रवारी नीलकमल हॉटेलवर JCB चालवून हॉटेल जमीनदोस्त केले आहे. या प्रकरणी मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके आणि इतर कर्मचाऱ्यांविरोधात कंटेम्प्ट ऑफ कोर्टची कारवाई आणि पोलीस तक्रार करण्यात येणार असल्याची माहिती हॉटेल मालक सुगनामल नगराणी यांचे वकील ॲडव्होकेट DT Nagrani यांनी दिली आहे.
सदर आमची नीलकमल हॉटेल ही तिथं वर्ष 1950 पासून जवळपास तिथं आमचे वडिलांचे मार्फत, वडील आणि आजोबा मार्फत ती स्थापित लावलेली आहे व सदर हॉटेलवर आम्ही त्यांचे वारल्यानंतर आम्ही तिथं हॉटेलचाच व्यवसाय करत आहे. त्यानंतर सदर व्यवसाय, हे जे व्यवसाय आहे, आम्हाला सदरची जागा विस्थापित रिफ्युजी म्हणून आम्हाला तर शासनातर्फे लीजवर 1950 पासून दिलेली आहे. सदर जागा आम्ही दरवर्षी लीज भरतो आहे. आम्ही लीज असताना त्याचप्रमाणे सदर लीज त्यांनी आम्ही त्यांना विनंती केला असताना की सदरची जागा ही आमची लीजवर आहे, नगर परिषदेला नोटीस पाठवून सुद्धा, विनंती करून सुद्धा त्यांनी काही ऐकले नाही. त्यांनी न ऐकल्यामुळे मी आणि श्री भाटे वकील खामगाव यांच्या मार्फत खामगाव येथील न्यायालयात रेग्युलर दिवाणी मुकदमा नंबर 100/25 हे दाखल केलं होतं. त्याप्रमाणे आम्हाला काल सायंकाळी स्टेटस कोचा ऑर्डर देण्यात आलेला आहे. हे त्या नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना दाखवून सुद्धा, त्यांना विनंती करून सुद्धा त्यांनी काही ऐकले नाही व आमच्या दुकानाची तोडफोड करून नासधूस केलेली आहे. त्यामध्ये जवळपास आमच्या 3 लाखाचं नुकसान झालेलं असून
आपण प्रशासनाविरुद्ध आता यापुढे काय पाऊल उचलणार आहे?
आम्ही विद्यमान न्यायालयात सदर चीफ ऑफिसर विरुद्ध कंटेम्प्ट ऑफ कोर्टची कारवाई करणार आहे. त्याचप्रमाणे आमचा विचार त्यांच्या विरुद्ध FIR सुद्धा करण्याचा विचार आहे. आमचे इतके नुकसान केल्याबद्दल, आमची तोडफोड करण्याबद्दल, तसेच आमची मानहानी केलेली आहे. म्हणजे स्टेटस को ऑर्डर असताना सुद्धा त्यांनी आमच्या दुकानाची तोडफोड केलेली आहे, नीलकमल हॉटेलची तोडफोड केलेली आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहे.
मुख्याधिकारी यांना माहिती दिलेली आहे.
हा, त्यांचे व्हॉट्सअपवर आम्ही पूर्ण मेसेज पाठवलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे व्हॉट्सअपवर पाठवलेला संदेश हे काय वैध धरण्यात येते. त्याप्रमाणे सदरचा आदेश पूर्णपणे वैध आहे. त्यानंतर आज सकाळी त्यांना दाखवलं असता तरी त्यांनी ऐकले नाही व आमची नीलकमल हॉटेलची तोडफोड नासधूस केलेली आहे.
ओला, उबेर, रॅपिडो यांसारख्या ऑनलाईन प्रवासी सेवा देणाऱ्या कंपन्यांनी चालकांसाठी लावलेले मनमानी दर बंद करून सरकारी मीटर दर लागू करण्याच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला भिवंडीत जोरदार प्रतिसाद मिळत आहे. या अन्यायकारक धोरणांचा निषेध करत शहरातील अवचितपाडा येथे चालकांनी जोरदार आंदोलन केले. तर आझाद मैदानावर विविध चालक संघटनांनी सुरू केलेल्या आंदोलनांच्या समर्थनार्थ भिवंडीमध्ये देखील निषेध नोंदवला आहे.
हम जो भी बात कर रहे हैं ओला उबर के ताल्लुक से हमारे अंदर की तकलीफ और हम पूरे प्रूफ के साथ इसको बताएंगे. आप लोग देखें इस चीज़ को और आप लोग खुद डिसाइड करें, फैसला करें. ये 53 किलोमीटर की राइड है. कितने किलोमीटर की? भिवंडी से 53 किलोमीटर का राइड का ये उचित पाड़ा से मदनपुरे का हम लोगों को दे रहा है 498 रुपीज़. आप बताएं कितना कितना किलोमीटर होता है?
और 2.5 घंटा पूरा लगता है.
2.5 घंटे का ये सफ़र हम लोग 9 रुपया, 8 रुपया, 7 रुपये के अंदर जा रहे हैं. वहीं टैक्सी वाले, वहीं रिक्शा वालों को इंसाफ मिला हुआ है, वो लोग 32 रुपया, 26 रुपये के ऊपर चल रहे हैं. हम लोग कब तक इस तकलीफ़ को झेलेंगे? क्या आप लोग सब चाहते हैं कि हम सब लोग एक एक करके सूली पे चढ़ जाए, जिस तरह से हमारे भाई ने सुसाइड की? ओला उबर बंद करो, हम सबको इंसाफ दो, हम सबको इंसाफ दो, इंसाफ दो. और ये हड़ताल जो हम लोगों ने की है, ये जो स्ट्राइक की है, जब तक हमें इंसाफ नहीं मिलेगा, हमारा रेट नहीं मिलेगा, ये स्ट्राइक जारी रहेगी.
धुळे शहरातील प्रतापनगरमध्ये गेल्या 35 वर्षापासून एक कुटुंब अतिक्रमण करून राहत असून त्या अतिक्रमण केलेल्या जागेच्या ठिकाणी या कुटुंबाने पीर बाबाची अनधिकृत मजार आणि ठिकाणी उभारले आहे. या संदर्भात प्रतापनगर भागात राहणाऱ्या रहिवाशांनी माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर यांच्याकडे तक्रार केली असता कल्याणी अंपळकर यांनी भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत प्रतापनगर भागात भेट देऊन या गोष्टीची शहानिशा केली. यानंतर तात्काळ अंपळकर यांनी धुळे महानगरपालिका अतिक्रमण विभागाशी आणि पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून त्या ठिकाणी मजार काढून घ्यावी अशी मागणी केली. त्यानुसार संबंधित अतिक्रमण केलेल्या घरमालकाला त्या ठिकाणी बोलवून त्याच्याकडून ते अतिक्रमण केलेले पीर बाबाची मजार त्या ठिकाणाहून काढून घेण्यात आली. आणि यापुढे कोणी लँड जिहाद यासारखे प्रकार करत असतील तर त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असे आवाहन माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर यांनी केले आहे.
आज प्रभाग क्रमांक 14 प्रतापनगर येथील काही लोकांची तक्रार मला काल आली होती रात्री. तशी 2 दिवसापूर्वीच मी एक चक्कर मारताना मला थोडंसं काही गोष्टी आढळल्या होत्या. आढळल्यानंतर मी थोडी संभ्रमात होती, परंतु मला काल रात्री काही लोकांचे फोन आले आणि तोंडी तक्रार असल्याकारणाने माझ्याकडे काही लेखी वगैरे नाही आहे, परंतु मला तोंडी तक्रारी आल्या. तोंडी तक्रारी आल्यानंतर त्या गोष्टीची दखल घेत मी आज इथे आलेली होती. मी आज इथे सगळं आतमध्ये जाऊन वगैरे सगळं बघितलं. आमच्याकडे काही व्हिडिओज वगैरे मी काढून ठेवलेले आहेत आमच्या मुलांनी. तर तिथे सगळं बघितलं तर आज एवढा सुंदर परिसर, आपण स्वच्छ परिसर, सुंदर परिसर, मोठमोठे लोकांनी प्लॉट विकत घेतलेले आहे, या जागेंच्या किमती भरपूर आहे. परंतु या ठिकाणी आज तुम्ही मागे बघत असाल, या ठिकाणी दर्गा इथे एक स्थापन केलेला होता आमचं विशेष एक म्हणणं होतं की जर तुम्ही आदिवासी समाजाचं ते एक उद्दिष्ट आपल्याला दाखवत होते, परंतु आदिवासी समाज हा आमच्यासाठी प्रेरणादायीच आहे. आणि आमचं म्हणणं होतं त्यांना की या ठिकाणी तुम्ही जर कधी एकलव्य महाराजांचा जर पुतळा उभारला असता आणि त्याची सेवा केली असती ते आम्हाला अधिक चांगलं वाटलं असतं. आणि इथून पुढेही जर तुमची इच्छा असेल तर आम्ही त्याला मदत करू. परंतु त्यांनी तिथे दर्ग्याचं रूप स्थापन केलेलं होतं, सर्व दर्गा तिथे स्थापन केलेलं होतं, हिरवे पडदे वगैरे तिथे टाकलेले होते. आणि त्याच कारणावरनं आम्ही आज इथे आलेलो होतो. त्याला मुलाला म्हणजेच त्या इथे जो राहतो त्या मुलांना वगैरे बोलवल्यानंतर त्यांनी आमच्यासोबत अरेरावीची भाषा केली. त्यामुळे मी पोलीस अधिकाऱ्यांना भेटली, आपले गुसर साहेब चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे, पुन्हा महानगरपालिकेत आयुक्त मॅडमला फोन केला. आयुक्त मॅडमनी लगेच आपल्याला आपल्या कामाची दखल घेत लगेच प्रसाद साहेबांना पाठवून दिलं आपल्याकडे अतिक्रमण विभागाच्या साहेबांना.
सांगलीच्या इस्लामपूरचे नाव बदलून ईश्वरपूर करण्याचा राज्य सरकारच्या निर्णयाचे इस्लामपूरमध्ये सकल हिंदू समाज, रयत क्रांती शेतकरी संघटना, राष्ट्रवादी, शिवसेना वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आले आहे. फटाक्यांची आतिषबाजी करत साखर पेढे वाटप करत आनंदोत्सव व्यक्त करण्यात आला. तर इस्लामपूर वासियांनी सरकारचे आभारच मानले आहेत.
गेली अनेक वर्ष उरुण इस्लामपूर या नगरीचं नाव ईश्वरपूर व्हावं ह्या इच्छेसाठी सर्व इस्लामपूरातून नागरिकांनी खूप मोठं आंदोलन छेडलेलं होतं. त्यासाठी लोकांच्या सह्यांचं गटोळं मान्य निशिकांतदादा नगराध्यक्ष असताना शिवसेना व विकास आघाडी या सर्व सदस्यांनी दादांच्याकडे ते सुपूर्द केलेलं होतं व त्या काळी दादांनी नगरपालिकेत नगराध्यक्ष असताना त्याचा ठराव करून ते शासनाकडे पाठवलेलं होतं. तर त्याच ठरावाची आज शासनानं अंमलबजावणी केली व सेंट्रल गव्हर्नमेंटकडं तो ठराव संमतीसाठी पाठवला. ह्या ठरावासाठी त्यावेळी गेली त्या मिटिंगला काही मोजकेच नगरसेवक होते. इस्लामपूरातील लोकांना व जनतेला सर्वांना माहीत आहे की त्या ठरावाच्या वेळी कोण उपस्थित होतं, कोण अनुपस्थित होतं, कोणी विरोध केलेला. त्यासाठी याचं श्रेय कोणी एकट्या एकट्याने घ्यायची गरज नाही. हे श्रेय इस्लामपूरातील ईश्वरपूर होण्याचे जे सर्व इच्छा असणाऱ्या सर्व नागरिकांचं आहे व त्या काळी असणाऱ्या विकास आघाडीतील सर्व सदस्यांचं आहे. आज उरुण ईश्वरपूर झालं असं जाहीर आज महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेलं आहे. त्यासाठी ठराव आपला सेंट्रल गव्हर्नमेंटकडे मंजुरीसाठी पाठवलेला आहे. त्या निमित्त आज इस्लामपूर सर्व नागरिकांनी साखर वाटून याचा आनंदोत्सव साजरा केलेला आहे.
आता नेमकी कोण नगरसेवक म्हणजे कोणत्या पार्टीचे वगैरे अनुपस्थित राहत होते तुम्ही म्हणला?
कल्याणच्या डम्पिंग ग्राउंडवर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची लाखो रुपयांची औषधे नष्ट करण्यासाठी आणण्यात आल्याने आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार उघड झाला आहे. एकीकडे केडीएमसीची आरोग्य यंत्रणा व्हेंटिलेटरवर असताना लाखो रुपयांचा औषधांचा साठा अशा प्रकारे नष्ट करण्यासाठी डम्पिंग ग्राउंडवर आढळल्याने नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. हा साठा डम्पिंग ग्राउंडवर कसा आला आणि कोणी आणला याबाबत अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. या गंभीर प्रकरणाची दखल घेत केडीएमसी आयुक्त अभिनय गोयल यांनी तत्काळ चौकशीचे आदेश दिले असून चौकशीचा अहवाल आल्यानंतर दोषींवर कारवाई केली जाईल असे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
उंबर्डे येथे बायोमेडिकल वेस्ट प्लॅन्टमध्ये कोविड काळामध्ये फॅबिफ्लूट नावाच्या गोळ्या आपल्याकडे होत्या, त्याचाच तिथे साठा आढळून आला होता. तर तिथे प्रत्यक्ष भेट दिली. टॅबलेट फॅबिफ्लू याचे खोके तिथे आढळून आले, त्याचा अमाऊंट अराउंड 4 लाखाच्या वर आहे. तसंच तिथे अमॉक्सिक्लॅव हे औषध पण सापडलं. तर त्या औषधाबाबत असं म्हणता येईल की आपल्याकडे जो आरोग्य विभागाला जो साठा पुरवण्यात आला होता त्याचं सगळीकडनं जर कॅल्क्युलेशन घेतलं तर तो आपल्याकडचा साठा योग्य आहे. आणि तसंच तिथे जे बायोमेडिकल वेस्ट प्लांटला जे मॅनेजर आहेत त्यांनी पण असं म्हटलं होतं की हा साठा सस्पेन्शन जे आहे ओरल सस्पेन्शन ते जे आधीच्या गोळ्या त्यांच्यासोबत हे आलेलं नाही. आणि आपण जे कॅल्क्युलेशन केलं त्याच्याप्रमाणे असं प्राथमिक चौकशी आणि ते असं दिसते की आपल्याकडचा साठाचा जो आकडा आहे तो जुळतोय, आपला व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे हा आपल्याकडनं पाठवण्यात आलेला नाही असं आढळून येतंय. तरी सुद्धा आम्ही त्या कंपनीला पत्र दिलेलं आहे आणि ही चौकशी चालू आहे. त्या चौकशीनंतर जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
ग्रामपंचायत सरपंच आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर जिल्ह्यात निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. यातच आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शाखा प्रमुख संवाद मेळावा लांजा येथे शिवसेना नेते माजी खासदार विनायक राऊत यांच्या उपस्थितीत पार पडला. या मार्गदर्शन मेळाव्याला ग्रामीण तसेच शहरी भागातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील उपस्थित होते. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.